उद्यापासूनच कुंभ राशीला नवीन योग, नवीन यश प्राप्ती या गोष्टी घडणार म्हणजे घडणारच. चंद्रकुंडली म्हणजेच चंद्र राशी याच्यावर आधारित ही 100% खात्रीशीर माहिती. जन्मराशी कुंभ असलेल्या जातकांवर शनीची साडेसातीचा तिसरा टप्पा म्हणजेच अंतिम टप्पा सुरू झालेला आहे. साडेसातीचे 3 टप्पे असतात. त्यातील सुरुवातीचे पहिले 2 टप्पे अतिशय संघर्षमय असतात. आता 29 मार्चपासून शनीचा तिसरा टप्पा सुरू झालेला आहे. शनी आता तुमच्या दुसऱ्या घरात धन भावात, कुल कुटुंब भावात प्रवेश केला आहे आणि षटग्रही योग तयार झाला आहे. जर या काळात तुम्ही एखादा निर्णय घेतला असेल तर तो 100% चुकीचा ठरू शकतो. तुमच्या राशीचे स्वामी शनी आता दुसऱ्या भावात आले आहेत, जो की कुटुंब, वाणी, खाण्याचे शोक, अनेक भाव 2 वर्षापर्यंत राहतील. 18 मे पर्यंत इथेच थांबून राहतील. शनी राहूचा संयोग म्हणजेच शापित योग, पिशाच योग देखील आहे. पण याचा अर्थ असा नाही की सगळ्यांसाठीच वाईट आहे. या काळात संघर्ष, वादविवाद, कुटुंबातील गैरसमज, व्यवसायात पार्टनरशिप मतभेद, वैवाहिक जीवनात अडचणी निर्माण होऊ शकतात. सूर्य 14 एप्रिलपर्यंत इथेच राहणार आहे. सूर्य आत्म्याचा कलक असल्यामुळे मानसिक तणाव असतो. 14 एप्रिल नंतर मात्र परिस्थिती थोडी सुधारणार आहे. सूर्य जेव्हा पुढल्या ग्रहात जाईल तेव्हा हा तणाव कमी होईल. तसेच शुक्र आणि बुध एकत्र असल्याने दुसऱ्या घरातही चांगली स्थिती आहे. सूर्य आणि बुधचा बुधादित्य योग देखील तयार झालेला आहे. तुमचं सप्तम स्थान स्वामी दुसऱ्या भावात आहेत, म्हणजेच वैवाहिक जीवन आणि व्यवसाय पार्टनरशिप या संबंधित तणाव असणारच आहे. पण 14 मार्च नंतर सूर्य दोषमुक्त होईल आणि तिसऱ्या भावात प्रवेश करेल. पराक्रम, साहस, भावना मेष राशीच्या स्वामी मंगळ उच्चता होत आहे. जर या काळात व्यवसायात नुकसान झाले, विवाद झाले, गैरसमज झाले तर ते 14 एप्रिलपासून म्हणजे आजपासूनच सुधारणा होणार आहेत. बुध आणि राहूचा संयोग काहीसा धोकादायक असतो, पण दोघे मित्र असल्याने थोडा सपोर्ट मिळतो. शुक्र आणि राहूचा योग हे प्रेम, संघर्ष, अचानक धनलाभ यासाठी असतात. 18 मे पर्यंत दुसऱ्या भावात आहेत. शापित योग राहणार आहे, पण सूर्याच्या बाहेर पडल्यानंतर 14 एप्रिल नंतर परिस्थिती निश्चित सुधारणार आहे.
तुमच्या चौथ्या ग्रहात गुरु बृहस्पती विराजमान आहेत आणि ते अत्यंत सुंदर स्थितीत आहेत. शुक्राबरोबर राशी परिवर्तन आहे. आईचा हृदयाचा खुलासा. इतक्या अप डाऊन नंतर सुद्धा गुरु तुमच्या वाचवत आहे. जर भावनांच्या गुरूंची दृष्टी पडत आहे तिथे संरक्षण सुद्धा देत आहे. शत्रूंपासून, संघर्षापासून, अडचणीपासून वाचवत आहे. ज्यांना तुमची साथ आहे ते शेवटपर्यंत देणार आहेत. गुरु तुमच्या सोबत आहे. मेंटल आणि फिजिकल स्ट्रेस, टेन्शन यापासून काही काळ सुटका होणार आहे. 14 मे रोजी गुरु राशी परिवर्तन, 18 मे रोजी राहू. त्यानंतर जेव्हा हे दोघे कुंभ राशीत प्रवेश करतील तेव्हा परिस्थिती अत्यंत सुधारक होईल. घाबरू नका कुंभ राशीच्या लोकांनो. प्रत्येक अंधाराच्या रात्रीनंतर उजेड हा येतच असतो. पंचम भाव म्हणजेच पाचव्या घरामध्ये मिथुन राशी आहे, तेथे स्वामी आहे बुध. संततीकडून सकारात्मक परिणाम होणार आहेत. जर एखाद्या संकटात अडकलाच आहेत तर त्यातून सुद्धा निसटण्याचा मार्ग सापडणार आहे. पंचम भाव हा पूर्वजन्माशी जोडलेला आहे. सूर्य आणि बुध यांची युती आहे, पण इथे राहूही आहे. यामुळे शिक्षणात थोड्या अडचणी येऊ शकतात, पण या अडचणीतून तुम्ही नक्की बाहेर पडणार आहात. सहावा भाव म्हणजे शिस्त भाव, शिस्त हाऊस. इथे मंगल निश्चय आहेत. कर्ज उधारी घेण्यापासून स्वतःला वाचवा. भावांची मतभेद, वादविवाद, मनमिटाव टाळा. तोंडावर आळा घाला. एप्रिलमध्ये मंगलमय क्रोध, संघर्ष वाढू शकतो, यामुळे थोडी शांत राहा, संयम राहा. राहूशी दृष्टी, यामुळे राहू मंगलचा अंगारक योग तयार होत आहे. या काळात रोग, ग्रह यामुळे आपल्याकडे बचावासाठी थोडा वेळ मिळत आहे. सावधानता बाळगा. रोग, कर्ज, शत्रू या तीन गोष्टींवर विशेष लक्ष द्या. खाण्यापिण्याकडे, आरोग्याकडे लक्ष द्या. या भागात तुम्हाला खूप सावधगिरीने वागावेच लागेल. सप्तम भाव म्हणजे सेवंथ हाऊस. सिंह राशी आहे, ज्याचे स्वामी सूर्य आहेत. सध्या सूर्य राहूच्या दोषाशी प्रभावित आहे. 14 एप्रिल पासून म्हणजे आजपासूनच सूर्य अत्यंत चांगल्या स्थितीत पोहोचला आहे. तुमच्या वाणीचं नियंत्रण ठेवा. व्यवसायात पार्टनरशिपमध्ये जोडीदाराशी संभाषण करताना काळजी घ्या. अष्टम भाव म्हणजे एट्स हाऊस. केतू विराजमान आहे. हे घर पूर्णपणे सक्रिय आहे. या काळात शनीची दृष्टी, गुरूंची पाचवी दृष्टी, शुक्राची दृष्टी सुद्धा आहे. शुक्राची दृष्टी म्हणजे संजीवनी, जी इथे पडते तिथे थोडेसे बरेपण सुद्धा दिसते. अष्टम स्थान म्हणजे आयुष्य, रहस्य, गूढ विद्या, सागर, अचानक धनलाभ.
जे पैसे तुम्ही कमावलेले नसतात ते सुद्धा अचानकपणे तुम्हाला मिळणार आहे, धनलाभ होणार आहे. शनीची दृष्टी आयुष्यमान वाढवते, पण पायाची दुखापत, अपघात शक्यतो टाळा. यामुळे सावधगिरी बाळगा. या काळात तुमचे गुरु गूढ ज्ञान, ज्योतिष, गुरुविद्या याकडे आकर्षित वाढेल. बोलून नमन भावांबद्दल 9th house 14 एप्रिलपासून आजपासून सूर्याची दृष्टी नमन भावावर पडत आहे. येथे तुमची रास आहे. तुला राशीत सूर्य निश्चित आहेत, म्हणून सूर्याची जी दृष्टी आहे ती सुद्धा निचत्वाची आहे. या परिणामी म्हणजे तुमचं भाग्य थोडं मंद होईल. खूप मेहनत घेतल्यानंतर फळ हे निश्चित मिळणारच आहे. अगदी शेवटच्या क्षणाला का होईना यश हे मिळणारच आहे. म्हणजे तुमचे कर्म करत असाल त्याचे भाग्य साथ देत नाही असं जाणवेल, पण हे सुद्धा हळूहळू कमी होईल. दशम स्थान 10th house, राहूची 9वी दृष्टी, गुरुची 7वी दृष्टी पडत आहे. या घराचे स्वामी मंगल सध्या नीच अवस्थेत 6व्या घरात आहेत. यामुळे वर्क प्लेसवर थोडे सावध राहावे. वाद, गुस्सा, थोडेसे भांडण, नोकरी व्यवसाय संबंधित समस्या यावर काळजीपूर्वक लक्ष द्या. तुमचं काम पूर्ण व्यवस्थित प्रामाणिकपणे करा. प्रतिफल लगेच मिळणार नाही, पण आशावाद राहा, निराशा होणार नाही. गुरुची दृष्टी तुम्हाला वाचवेल, राहूची दृष्टी तुम्हाला समाधान देईल. विशेषतः 3, 6, 10, 11 घरामध्ये राहू अत्यंत चांगल्या स्थितीत आहे. ओव्हर कॉन्फिडन्स टाळा, सिनियरशी वादविवाद टाळा, वादविवाद टाळून नियंत्रण ठेवा वाणीवर. हळूहळू परिस्थिती सुधारेल. एकादश भाव 11th house, लाभ, इच्छा पूर्ती उत्तम आहे. स्वामी उत्तम अवस्थेत आहे. कोणतीही डील साईन करताना काळजीपूर्वक करा, यश प्राप्त होईल. महत्वाकांक्षा पूर्ण होण्याची शक्यता आहे. द्वादश भाव 12वा हाऊस, खर्च, परदेशातील संबंधित भाऊ, गुरु बृहस्पती खर्चावर नियंत्रण ठेवा. गुरु म्हणजे विस्तार. ते तुम्हाला कदाचित परदेशात पाठवत नाहीत, पण तुमचा संपर्क परदेशी लोकांशी, भाषांशी, डिजिटल माध्यमांशी होऊन तुम्हाला धार्मिक स्थळ उत्तम फिरण्याची योग निर्माण झालेला आहे. यामुळे तुम्हाला परदेशात बाहेर फिरण्याचा आनंद मिळू शकतो. व्यवसायात प्रचंड लाभ होणार आहे. एकूण काय तर कुंभ राशीच्या जातकांनी सावध राहणं आवश्यक आहे. पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही परिणाम अनुभवास मिळतात. संघर्षाचा काळ आहे, पण हा सुद्धा तिसऱ्या स्थानावर असल्यामुळे, शेवटचे 2.5 वर्ष असल्यामुळे टेन्शनचा कोणताही भाग उरलेला नाही.
तर यासाठी उपाय का? तर मंगळासाठी उपाय करा. मंगळ सध्या सहाव्या घरात निचंतम स्थानावर आहे, त्यामुळे क्रोधावर नियंत्रण ठेवा. सुंदरकांड, हनुमान चालिसा वाचा. सूर्याला दररोज जल अर्पित करा. दशरथ कृत शनी स्तोत्राचे दररोज पाठन करा, कारण शनी साडेसातीच्या वेळी शनिदेवाने राज दशरथाला वचन दिलं होतं की जे हे स्तोत्र वाचेल त्याला सर्वोत्तम फळ मिळेल. कर्म चांगले ठेवा, सेवा करा, मंदिरात दान करा, अनाथ आश्रम, गरजू लोकांना मदत करा. या सर्व उपायांनी ग्रहात त्रास कमी होईल आणि आपलं सर्व काही ठीक होईल. शेवटचे साडेसातीतील 2.5 वर्ष राहिलेले आहेत. सुरुवातीचे सत्र 2.5 वर्षाचे खूप त्रासदायक गेले. त्यानंतरचे 2.5 वर्ष त्याहूनही त्रासदायक गेले. पण शेवटचे अस्त्र, शेवटचे साडेसातीचे 2.5 वर्ष खूप चांगले जाणार आहे. याचा अर्थ असा नाही की साडेसातीत त्रास होणार नाही, प्रचंड त्रास होणार आहे, पण त्रासाबरोबरच तुम्हाला त्यातून मार्ग सुद्धा मिळणार आहे, हे लक्षात घ्या.